नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण साधू वासवानी पुलाच्या खाली उभे आहोत आणि हा रेल्वे मार्ग आहे. रेल्वे आत्ता वर जात होती, म्हणजे ती पुणे स्टेशनच्या दिशेने जात होती. आणि ह्या कॅमेऱ्याच्या डाव्या बाजूला जो हा डावी जी बाजू आहे, म्हणजे ही डावी बाजू ही खाली सोलापूरच्या दिशेने किंवा दौंडच्या दिशेने जाते आणि इथूनच एक फाटा फुटतो, तो ह्याला जातो मिरजच्या दिशेने. म्हणजे पुणे हे जंक्शन त्यासाठी आहे. आणि हा वरचा जो मार्ग आहे हा पुणे लोणावळा ह्या ठिकाणी जातो. आणि हा जो पूल आहे साधू वासवानी पूल, हा पाडायचं काम सुरू आहे. हा पूल आपण बघू शकतो. आता ह्या पुलाचा एवढा भाग फक्त पाडायचा राहिलेला आहे आणि बाकी ह्या पुलाच्या म्हणजे ह्याच्या पुढचा भाग, तिकडचा भाग तो पाडून झालेला आहे. हा मधला भाग पाडायचा आहे. आणि पलीकडे जे बार्टीचं कार्यालय आहे, म्हणजे हा जो पूल आहे, हा पूल इकडच्या बाजूला जो उतरतो, इकडच्या बाजूला त्या ठिकाणी बार्टीचं कार्यालय आहे. त्याच्यानंतर आपण क्वीन्स गार्डन ह्या परिसरात येतो, म्हणजे याला राणीचा बाग असं म्हणतात. आणि ह्या पुलाचा हा जो भाग आहे, ज्या भागाकडे मी आत्ता इथे चाललो आहे, त्या भागाच्या ठिकाणी आपण पाहू शकतो की पुलाचा हा भाग पाडून इथे पियर्स उभारण्याचं काम प्रगतीपथावर आहे. आणि हा पाडायचा जो भाग आहे त्याचे कॉलम आपण पाहू शकतो, त्याला क्रॅक गेलेत. आता हा पूल पाडणारच आहोत. आणि अशा पद्धतीचे पियर्स उभारायचं काम हे सलग खाली ब्लू डायमंड चौकापर्यंत चालू आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल, हे जे मधले मातीचे ढिगारे वगैरे आहेत, हे पूल इकडं बांधायचं काम चालू आहे. म्हणजे पियरचं काम सगळीकडे इथं प्रगतीपथावर असे दिसून येतं. आता हा जो पूल आहे, म्हणजे आत्ता जिथं आपण उभे आहोत, हा जो भाग आहे इकडून येणारा, हा इकडून येणारे जे हे आहेत, येरवडा असेल, नगर रोड असेल, या भागाकडून येणाऱ्या ज्या गाड्या होत्या त्या गाड्यांना हा पूल एक महत्त्वाचं साधन होता. म्हणजे खडकीवरून आली असेल, धानोरी, धानोरी, लोहगाव, विमानतळ या बाजूने येणाऱ्या गाड्या होत्या. आणि ज्यांना हडपसरकडं जायचे त्यांना हा पूल अत्यंत सोपा, कन्व्हिनियंट असा होता. कारण हा पूल ओलांडला की आपण क्वीन्स गार्डन ह्या नवीन सर्किट हाऊस परिसरात जायचो आणि तिथून आपल्याला थेट हडपसरला डावीकडे वळून म्हणजे एक बोटॅनिकल गार्डनकडे जाऊन आपण भैरोबा नाला मार्गे हडपसर, वानवडी ह्या भागात जाऊ शकत होतो. दुर्दैवाने हा पूल आता म्हणजे पूर्वीपासूनच धोकादायक होता, पण याची पाडण्याची प्रक्रिया तेव्हा सुरू झाली नव्हती.
आता बघा, ट्रेन शंटिंग होते, म्हणजे ती एका ट्रॅकवरून दुसऱ्या ट्रॅकवर घेऊन चाललेत. म्हणजे ही कदाचित आता गाडी धुण्यासाठी किंवा वॉशिंगसाठी किंवा स्वच्छतेसाठी चाललेली आहे. तर असं हे साधू वासवानी पुलाचं काम प्रगतीपथावर आहे. या कामाला विलंब लागला होता. निविदा प्रक्रिया असेल, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असेल, सुरक्षितता असेल, वाहतूक वळवण्याचं काम असेल, या सगळ्यांमुळे इथं वेळ लागत होता. आणि आता हा पूल जो अस्तित्वात आहे तो पाडायचा म्हणला तरी रेल्वेचं वेळापत्रक ध्यानात घ्यावं लागतं. रेल्वेचं वेळापत्रक ध्यानात घेतल्याशिवाय हा पूल पाडता येत नाही, कारण ह्या पुलाच्या इथे हे बघा, हे विद्युत ज्या तारा आहेत ना, या तारा असल्यामुळे पाडण्याचं काम अत्यंत जोखमीचं आहे, धाडसाचं आहे, जबाबदारीचं आहे. आणि विद्युत पुरवठा बंद केला तर रेल्वे मधल्यामध्ये थांबू शकतात, रेल्वे पुढे जाऊ शकत नाही. आणि रेल्वे गाड्या बंद ठेवायच्या म्हणल्या तर ते एक मोठं वेळापत्रक सगळं जुळवाजुळव करून हे काम करावं लागणार आहे. परंतु ह्याच्यातून काही मुद्दे उपस्थित होतात की एवढा महत्त्वाचा मुद्दा असूनही त्याच्याकडे प्रशासनाचं लक्ष कसं गेलं नाही. राजकीय जे धोरणे आपले, ज्यांना आपण आपले हे म्हणतो लोकप्रतिनिधी, त्यांनी कसं लक्ष दिलं नाही की हा पूल धोकादायक आहे, वाहतूक थांबणार आहे, त्या वाहतूक थांबण्यामुळे लोकांना अडचणी येणार आहे, हे कसं आपल्या लोकांच्या लक्षात येत नाही. आज ह्या वाडिया आपलं ब्लू डायमंडकडून येणारी जी ट्रॅफिक आहे ती इकडे हडपसरला जाऊ शकत नाही, ती सदर्न कमांडला जाऊ शकत नाही. सगळ्यांना ब्लू डायमंड चौकातून मंगलदास रोडने वाडिया कॉलेजला जावं लागतं. वाडिया कॉलेजचा मोबोज हॉटेलचा चौक आहे, त्याच्यानंतर वाडिया कॉलेजचा रुबे हॉलच्या अलीकडचा चौक आहे, जहांगीरचा चौक आहे. ह्या चौकांमध्ये जी प्रचंड वाहतूक कोंडी आहे, त्याचप्रमाणे वाडिया कॉलेजच्या पुलावरून पुन्हा रेल्वेच्या पुलावरून पुढे जाऊन अलंकार थिएटरच्या मागे प्रचंड ट्रॅफिक जमा होते. राणीचा बाग परिसर असेल, अल्पबचत भवन असेल, त्या परिसरात सदर्न कमांड परिसरात, विधान भवन परिसरात, कौन्सिल हॉल परिसरात, ब्ल्यू नाईलचा चौक आहे, कॅम्पचा परिसर आहे, लष्कर कॅन्टोन्मेंट बोर्डाचा परिसर आहे. एवढी ट्रॅफिक, एवढं हे जमा होतं, पण आपल्या लोकांना समजत नाही की हे लोकांना किती त्रास होतोय, जनतेने किती हाल अपेष्टा सहन करायच्या, त्यांचा अपराध काय आहे. ते प्रामाणिकपणे कर भरतात, महानगरपालिकेला मिळकत कर भरतात आणि त्यांना हे असं प्रकारचं पुलांचं बांधकाम, हे मागं चाललेलं पाडकाम, हे नवीन बांधकाम, हे सगळं सहन करायला लागतं. हे किती दिवस आपल्या लोकांनी सहन करायचं? म्हणजे मला कधी कधी प्रश्न पडतो की आपण विकास कामं आज झाली अशी म्हणतो, परंतु ही विकास कामं संपतच नाही आहे. म्हणजे ही विकास कामं म्हणजे फक्त आपल्याला देखाव्यासाठी आहे का? जर हा पूल पूर्वीच जर झाला असता तर जनतेला आत्ता जो वाहतूक समस्याचा सामना करावा लागतोय तो करावा लागला नसता ना.
तो करावा लागला नसता. आता हा पियर कधी बांधले जाणार, ह्या पियरच्या लाईनीतले इकडचे सगळे मागचे पियर आहेत ते कधी बांधले जाणार, हा जो समोरचा पूल आहे ज्याला मी मगाशी बोललो तो कधी पाडला जाणार, म्हणजे हे सगळं मोठं दुष्टचक्र आहे आणि या चक्रामध्ये आपण भरडून निघतोय. ह्याला कोणी ह्याला म्हणजे कुठला अंत आहे का नाही असं मला म्हणण्यासारखी परिस्थिती इथं आलेली आहे. काय करावं मला, तुमच्याकडे काय इलाज आहे का? तुम्ही सुद्धा संतापून जात असाल का नाही मला नक्की सांगा, कारण हे न संपणारे प्रश्न आहेत, हे न संपणारे सगळे विषय आहेत. साधू वासवानी पूल प्रत्यक्ष निविदा निघाली, त्याच्यामध्ये निविदेचा कालावधी किती आहे, किती दिवस त्याला कामाचा कालावधी किती हे माहिती नाही. तेवढ्या कालावधीत काम होईल का नाही हे सुद्धा सांगता येत नाही. त्याला मुदतवाढ द्यावी लागेल का, काम कशा दर्जाचं होईल, हे सगळे प्रश्न आहे. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना ब्लू डायमंड चौकातून वाडियाच्या मोबोज हॉटेल चौकातून पुन्हा वाडिया चौक, पुन्हा तो ब्रिज, रुबी हॉल, जहांगीर वा अलंकार थिएटरचा मागचा भाग, विधानमंडळ, त्या परिसरात वाहतूक कोंडी, दगदग, आरडाओरड, चिडचिड, वाहन चालकांमध्ये एकमेकाबद्दल एकमेकांना शिव्याशाप, गाड्या धडकणे, छोटे मोठे अपघात, हॉर्न वाजवणे, वाहतूक कोंडी होणे, हे सगळं आपल्याला सहन करावं लागणार आहे. त्याशिवाय आपल्या सगळ्यांना याच्यातून सुटका होणार नाही. मला वाटतं किमान अजून 1 ते 1.5 वर्ष तरी हे काम चालेल आणि त्याच्यानंतरच पूल पूर्ण होऊन आपल्या सगळ्यांना ह्याच्यातून बाहेर पडायचा मार्ग सापडेल असं म्हणायला काय हरकत नाही. साधू वासवानी पूल होईल तेव्हा होईल, तोपर्यंत आपल्याला हे सहन करणं भाग आहे. व्हिडिओ मित्र Suresh Muralidhar Koditkar, YouTube channel offbeat, तुमची रजा घेतो. तुमचे काही कॉमेंट्स असतील जर मला सांगा, तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रकाराबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि ऑफबीटच्या प्रवासांमध्ये समविचारी लोकांना जोडत राहा, एवढंच मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय जगन्नाथ, जय सनातन.